काय?
अयो
ए गौऱ्या, अरे दिसत नाही रे ह्याच्यात एवढे असे कटिंग फटिंग आहेत ते.
अरे भाई, तो आपला भाव आहे दुजवा.
दुजवा नसेल रे, जुडवा असेल.
हा तेच ते आपला तो भाव आहे ना. काय झाला माहिती आहे का, आपण इकडे बॉलिवूडमध्ये गेला, तो बॉलिवूडमध्ये गेला.
अच्छा असं आहे काय? हा
बर भाई, हे बघ, हेच आहे ते एम एच जे जिम, जिथे वहिनीने तुझं ऍडमिशन केलेलं आहे.
एम एम एच जे.
आणि हे बघ, हे भाई, तू आता जिम मध्ये आलाय, तुझ्या हाताचा बँड आहे ना, तो वहिनीने बँडला आहे.
हा हा हा
<laughs> आता ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, कळणार तू किती धावला हाय की नाही, किती चालला हाय नाही, तुझी कुलरी किती कमी झाली हाय नाही, सगळं ह्याच्यात कळणार.
ही आज ना आपल्याला बारीक करूनच राहणार आहे.
ये भाय, हे बघ, पण अशी बॉडी बनवायची ना भाय एका दिवसात. हा म्हणजे तो आता जिम मधनं बाहेर आला ना तर आम्ही असे उभे असलो की ए भाई कुठे आहे, भाई कुठे आहे? असं आम्हाला वाटला पाहिजे रे, एवढा बारीक
चाल ना यार, तू आता किती बोलतो यार, करणार आपण फुल हे घे एकदम आरामात.
हे वाटला भाई. चालते एकदम जबरदस्त रापची गाणी बाय, इथंच बसलो या, फक्त आवाज दे.
सर कुठं राहिला?
नाही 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 म्हणजे कसं आहे माहितीये का, <clears throat> तुला मी ज्या इन्स्ट्रक्शन देतोय ना त्या फॉलो केल्यास तर तुला जे रिझल्ट हवे ते मिळतील, कळतंय का? हा हा म्हणजे आधी काय करशील, आधी तू बायसेप्स मार, मग तू अप्पर थाईज मार, मग तू लोअर बॉडी मार आणि मग त्यानंतर अप्पर बॉडी मार, कळलं तुला? चल बाय.
सर भाई, आपल्याकडे पण चार पाच शूटर आहेत, मारायला पाहिजे तर.
म्हणजे
आता एवढा अप्पर बॉडी थाई एवढे फॉरेनर मारायचे तर लागणार ना भाई. देऊ का चार पाच शूटर पाठवू आपले?
इथे कॉमेडी करायला आलायस? हा
राणा डुग्गुबुट्टी भडकला.
काय
नाही नाही काय नाही काय नाही काय नाही, हा पण इथं व्यायाम करायला. हा
व्यायाम करायला आलायस ना, मग तसा ॲटिट्यूड ठेव, कळतंय?
हा पण तुझा पण ऍटिट्यूड थोडा असा ठेवा आपल्याला.
ए जिम जॉईन करण्याची पहिलीच वेळ वाटतं.
बावीसावी
हा
बा बावीसावी
जिम बघण्याची नाही, जॉईन करण्याची वेळ विचारली.
नाही ना, तीच बावीसावी.
तू बावीस वेळा जिम जॉईन केलीस,
हा म्हणजे आधी एकवीस वेळा फक्त जॉईन केली, व्यायाम नाही केला.
बावीसाव्यांदा जिम का जॉईन करावीशी वाटली?
केक बनवायला शिकवायचा होता.
हा
अरे जिम कशाला जॉईन करतात, वजन कमी करायला रे.
हा
ते आपली बायको बोलली, काय बायकोवरनं आठवलं जरा थांब, ती बोलली होती फोन लावून दे म्हणून.
हो हो
हॅलो पियू, हा तो सर भाई आहे ना आपला, सर फंटर, तो आहे आपल्यावर. तू बोलली होती, एक मिनिट बोला सर भाई, आपली पियू आहे, पियू.
अच्छा <clears throat> हा पिऊ बोल.
हा एक माझी बायको आहे ती, तू डायरेक्ट पियू कसा बोलतो?
सॉरी सॉरी, ते फ्लो मध्ये होऊन गेलं.
हा
ऍक्च्युली तुझ्याकडे पाहता तुझ्या बायकोचं नाव पिऊ नाही खाऊ पाहिजे होतं.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. हा
एक मिनिट. हॅलो, हा पिऊताई बोला. नाही नाही, कसली काळजी करू नका, मी एम एच जे जिमचा ट्रेनर आहे. हा हो, अगदी म्हणजे <laughs> म्हणजे मी ट्रेनर आहे. तर नाही काही काळजी करू नका, मी हो माझ्यावर विश्वास ठेवा, याची सगळी चरबी उतरवतो. हा हो हो हो, तुम्ही फक्त घरी गेल्यावर तो फिटनेस बँड चेक करा बस. ओके, चला बाय बाय.
भाई ऐक ना, तू जरा रिस्पेक्टने बोल ना, तू डायरेक्ट चरबी बिरबी आपल्याला सवय नाही अशी ऐकायची.
हा, इथे सगळं ऐकायचं, इथे मी बोलतो ते सगळं ऐकायचं. ओके, व्यायामाला सुरुवात करूया.
ते हे दाखवू नको सारखं सारखं, आपल्याला सवय नाही ते असं असं करतोय ना.
इथे जे मी दाखवतो ना तेच बघायचं.
चा- चालेल. हा.
ओके, व्यायामाला सुरुवात करूया.
हा करूया ना, बोला
<clears throat> आपण सुरुवातीला स्ट्रेचिंग करूया.
करूया. काय काय करायचं सांग, करूया.
हा करूया. बरं, आपण स्ट्रेचिंग का करतो? तर जिम करण्याआधी बॉडी फ्री करावी म्हणून. ओके, हे बघ मी दाखवतोय ते सगळं कर.
हा हा हा.
Ready, one two three four.
हे एवढा कोण करायचा?
तू तू
कोणी? कोणचं खुशी में भाई एवढा काय येडा आहे काय तू?
हा
अरे टी शर्ट घालताना हात वर जात नाही म्हणून मी शर्ट घालतो. हे टी शर्ट आज फंटरने सगळ्यांनी मिळून घातलंय, तुला नाही माहिती येड्या.
हे कमी करायचंय ना, मग मी सांगतोय ना ते सगळं फॉलो करायचं. कसं होतंय बघतो. चल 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 चल.
हे बघ ऐक, ए तू या इकडं कुठे मारतो तू? इथं नको मग येड्या, हिक मारायची असं काय जागा?
अरे आमच्या गुरुने शिकवले तसं, इकडे मारूनच शिकवतात ते, हो की नाही?
कोण गुरु?
असंच शिकवतात.
अरे यार काय पण नको ते नका ऐकू यार तुम्ही.
चल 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 चल, ये इकडे, ये इकडे, बघू कसं जमत नाही ते.
अरे तू नको मारू यार इकडे. हे बघ तू टच नको, हे बघ तू टच नको करू.
चल, हात हात लांब कर, पाय लांब कर, शाबास, व्हेरी गुड.
ए ए ए ए ए बघ तू, हे बघ नाही होणार, ऐक ना माझं.
सगळं होईल. हे फिरव, कंबर वळव, कंबर वळव, तू कंबर वळव ना.
हे बघ, ऐक ऐक ना, तू टच नको करू यार. हे बघ मुळात तू पकडलाय तो कंबर नाही, ते पोट आहे माझं.
केवढी गिचमीड झाली आहे, कंबर कुठे आहे मग?
तर मी पण नाही पहिली पाच सहा वर्षात.
हा बरं, जे आहे ते फिरव, जे आहे ते वळव, वळेल ते वळव.
ऐक ना, हे बघ तू इमानदारीत बोल असं.
ए कर ना, वर कर ना, जाऊ दे जाऊ दे, आज जाऊ दे, जाऊ दे, आज जाऊ दे, वर जाऊ दे, जाऊ दे.
हे बघ नाही होणार. हे बघ ए मारू नको यार तू. हे बघ ए ऐक माझा, हे बघ एवढा.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. जमत कसं येईल ते,
अरे हे वर नेला तर खाली तर कर हे. अरे हे काय, हे बघ नाही होणार.
जमेल जमेल.
अरे मध्ये एक्स्ट्रा भाग आहे हा. अरे नाही होणार.
कुठून कुठून जिम करायला येतात, शंभर चपात्यांचं पीठ मळल्यासारखं वाटलं.
नाही तर भाई लाफ्टर बिफ्टर साठी ठीक आहे, पण तू मजाक मजाक मध्ये लय बोलतोय आपल्याला, म्हणजे सवय नाही आपल्याला हे असं ऐकून घ्यायची.
सवय नाही म्हणजे मी म्हटलं ना, मी जे सगळं सांगेन ते इथे ऐकून घ्यायचं. चला पुढचं करूया, पुढचं करूया, आपण स्किपिंग करूया. हा
अरे आल्यापासून आपलं स्किपिंग चाललं, अजून काय प्रायव्हेट स्किपिंग करायचं आहे तुला?
अरे स्पीकिंग नाही रे, स्किपिंग, स्किपिंग, रशी उड्या ह्या घे. बायकोला वजन कमी करून सांगायचं ना.
म्हणून सगळं तुला सहन करतो ना, आता कधीच हे
हा चल चल, स्टार्ट कर, स्टार्ट कर, रेडी?
क- करतोय मी मी
हा मार, उड्या मार,
मी करतोय. लहान आठवतं ना यार, लहानपणी केलेला होता मी.
कर कर, करतोस तू, करू शकतोस तू, वजन करू शकतोस, कमी करू शकतोस तू, कर. हा शाबास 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 शाबास.
दमलो यार.
एका उडीत? हा ह्या अशा उड्या मारणार आहेस? ह्या अशा उड्या मारून हे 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 कमी करणार आहेस?
तू यार टच,
अशा उड्या मारून नाही नाही नाही. हे बघ, उड्या मारायला एक पॅशन पाहिजे. वजन कमी करायचं म्हणजे पॅशन पाहिजे, कळलं? तेव्हा हे कमी करू शकशील.
तू यार.
शाबास. One two three four.
ए ए ए भाई, एवढा कोण करायचा?
तू
मी कोणचं खुशी में भाई?
अमर कोणत्या खुशी में? एका खुशीवरून दुसऱ्या खुशीवर वळायचे वांदे आहेत ना, म्हणून करायचंय तुला.
हे जाऊ दे ना, आपल्याला ना बायकोला फक्त ह्याच्यात कुलरी कमी झालेली दाखवायची आहे.
काय कमी झालेलं दाखवायचंय?
कुलरी कुलरी बघ ना, पाचशे तरी झाली असेल ना, बघ ना, पाचशे कुलरी बघ ना.
मुळात ते कॅलरी आहे, फक्त दीड कॅलरी कमी झाली आहे, दीड.
किती मग एवढा केला फक्त दीड.
हा मग याला काय अर्थ आहे म्हणजे, म्हणून मी सांगतो त्या इन्स्ट्रक्शन निमूटपणे तोंड बंद ठेवून फॉलो करायचं, कळलं?
अरे ह्याला काय अर्थ आहे यार? अच्छा अच्छा करू नका माझ्याशी जरा.
चाल चाल, आता डिप्स मारायचे आहेत.
तू हे बघ भाई, तू ना ओळखत नाही भाई, ऐकून
दे इकडे. हे बघ, तू पण मला ओळखत नाहीस, कळलं? माझ्या ह्याचा अंत बघू नकोस.
तू पण माझ्या त्याचाच अंत बघू नको, तुला तेच सांगतोय मी.
चल चल, डिप्स मार, डिप्स मार.
बोला कुठे आहे त्याला एकदा घेतो मारतो, मग काय ते करूया आपण.
अरे डिप्स म्हणजे ना, हे बघ, डिप्स म्हणजे एक व्यायाम प्रकार आहे. One two three four.
भाई ए भाई ए भाई ऐक, म्हणजे आपण ना सुरुवातीलाच क्लिअर करतो तुला. एकतर आपण एवढ्या खाली कधी जात नाही आणि गेलो तर लवकर वरती येत नाही. भाई कित्येक वर्ष झालं आपण खालची बॉडी बघितली नाही. मग तुला सांगतो, आपण शूज घ्यायला जातो ना, तेव्हा मी शूज घालतो, बायको बोलतो अरे वा काय शूज दिसतात मस्त बघा. म्हटलं मला कुठे दिसतंय, तूच बघ. आपलं गेला सहा वर्षात आपण हे पण नाही पाहिलं.
काय
बेंबी बेंबी कुठे एवढा खाली.
म्हणजे तुला नाही जमणार आहे?
मी तेच बोलतो, मला नाही जमणार एवढा.
एक बरं केलंस, एक बरं केलंस, सगळ्यांच्या समोर कबूल करतोयस की तुला नाही जमणार आहे. एकट्याने किती काय काय करायचं?
तसं असेल तर सगळा खरा सांगूनच टाकतो ना.
नाही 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 नाही, बघूया कसं जमत नाही. चल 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 चल.
हे बघ मुळात ना खाली, अरे मी लग्नाला बसलेलो खाली, त्याच्यानंतर आठवतच नाही मी खाली बसलेलो.
नाही नाही करणार तू. तू बस म्हटलं ना, तुला जमणार, तुला जमणार, तुला डिप्स मारायच्या, तुला वजन कमी करायचं, कळलं?
अरे खाली जायचं कसं पण? अरे मी खाली थांब, मला खाली सोड, मग मी जातोय हळूहळू सोड मला खाली.
हा ये, शाबास शाबास शाबास, जा, शाबास, व्हेरी गुड.
मी गेलोच नाही रे, कसं जायचं मला माहिती नाही. बाय मला जात नाही.
जमणार तुला, जमणार तुला, जमणार आहे तुला, शाबास, व्हेरी गुड.
हा होणार होणार.
म्हटलं ना मुळात एक
हे धरणी माय, किती वर्षांनी बघितलं धरणी मायला रे, किती वर्षांनी हात लागला धरणी मायला. Thank you thank you भाई, म्हणजे धरणी मायचं दर्शन झालं आपल्याला. झालं, आता काय करायचं
आता काय करायचंय, आता हे जे सगळं आहे ना ते वर उचलायचंय. उचल उचल, हे उचल उचल, वर उचल, जमणार आहे तुला.
भाई? खाली घे, इथं नको मारू, एवढी बॉडी इथंच का मारतो यार तू?
सांगितलं ना, गुरूंची पद्धत आहे ती. कर चल, कर कर कर, उचल उचल उचल, तू उचलू शकतोस, उचल.
अरे नको यार, हे बघ हे बघ भाई, तू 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 करू नको असा
स्वतःचं वजन स्वतःला जमलं पाहिजे, उचलायला उचल उचल, पॅशन पाहिजे, तू वजन कमी करू शकतोस.
भाई, तू अंगचटीला तू अंगचटीला येतोयस आपल्या.
कॅलरी तुझ्यासाठी ही आहे, कॅलरी काय मोठी गोष्ट नाही.
हे बघ माझं डोकं नको, हे बघ तू मारू नको माझं, ऐक माझं डोकं तुझ्या उठायचं कसं आहे?
उचल उचल म्हटलं ना, उचल म्हटलं ना, उचल, तू उचलू शकतोस.
मला वर उचल. कधीपासून सांगतोय सर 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 सर, तरी ऐकत नाही, डोका फिरवला कधीपासून. आता बोल ना, हे आता का गप्पा आहे?
हान्या ओ अगदी आंबरे नाही.
नीट बोलतो काय, नीट बोलतो काय?
अहो तुमच्याच भल्याचं चालू होतं ना सगळं, तुमच्याच भल्याचं चालू होतं ना सगळं, तुमचं वजन कमी करायचं म्हणून सगळं सांगतोय ना मी.
अरे पण कधीपासून टच करतोय तुझ यार.
ए भाई, ये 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 काय रे, कसा राडा आहे? राडा का झाला?
अरे भाई टच केला यार आपल्याला. अरे काहीतरी रिॲक्ट कर ना, मला टच केलाय त्याला.
तुला टच केला ना?
हा
काय रे चिपळूणचा कबीर सिंग, तू भाईला टच केला? तू भाईला टच केला?
नाही,
हम्म मारीन कवटी फेकून, कळा ना?
हा
भाईला टच आहे भाई, याने तो टच केला रे.
अरे बघ ना, अरे
काय करू फक्त मला सांग, मी काय करू फक्त एवढा मला सांग.
अरे मला आधी खायला दे लय, आणि काय काय करायला मला पापडी हवी आहे.
घे घे पापडी घे, पापडी घे.
अरे लय परिश्रम करायला लावला यार आपल्याला.
ह्याने हे चिपळूण अशी टक्कर मारीन ना, छातीत परिश्रम घाट तयार होईल, कळला ना?
मग
तो परिश्रम घाट नाही, परशुराम घाट आहे.
भाई डिक्शन डिक्शन सांगतोय मला.
ते तर सांगायची गरज आहेच ना भाई.
प्रॉब्लेम काय पण मला सांग ना, याने काय केलंय?
अरे पण आता एवढा कसा करायचा यार, कुलेरी पण कमी होत नाही यार.
सगळं हे सांगतो करायला.
मी आता करायचं काय?
एक मिनिट, भाय मला सांग, जेवढी पण लपडी झाली तू पंटर लोकांना पाठवला ना?
हा आपणच पाठवला,
तुझ्यावर केस लागली तू पंटर लोकांना पाठवला ना?
पंटरना पाठवला.
जिम करायचं आहे याला करायला सांग.
गावात गौऱ्या तू काय आयडिया दिली यार, लय भारी. तू एक काम कर, जाऊन जुलेबी घेऊन ये.
येतो.
ए बरा झाला, हे घे आपला फिटनेस बँड बांधायचा आणि चल चालू कर आता.
हा काय
माझ्या बदली तू व्यायाम करायचा.
तुमच्या बदली म्हणजे अहो वजन तुमचं कमी करायचंय ना?
नाही ना ते असू दे, मला फक्त कुलेरी कमी झालेली दाखवायची आहे. चल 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 लवकर.
नाही नाही हे असं करून काही होणार नाही बघा, म्हणजे याला काय अर्थ.
करतो की नाही तू आता?
करतो करतो करतो. काय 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 करू सांगा?
चल चल, स्ट्रेचिंग कर, स्ट्रेचिंग.
अहो स्ट्रेचिंग करून कॅलरी बर्न होत नाहीत.
बंद होत नाही?
नाही.
अरे मग मला कशाला करायला लावला यार तू?
अहो सांगितलं ना.
आपल्याला बाकी नाही, ह्याच्यात दिसणारा फक्त करायचं आपल्याला.
अहो हो, पण तुम्हाला सांगितलं ना ते बॉडी फ्री करण्यासाठी म्हणून करा.
ते मरो फ्री फ्री. तू आता आपण केली ना तुझी पण स्ट्रेचिंग कर, चल लवकर कर, चल आता करतो की नाही तू?
अहो पण ऐका ना भाऊ. हा हा करतो.
कर स्ट्रेचिंग कर. आ! आ! आ!
तुम्ही का आवाज काढताय
अरे तू कोणाच्या बॉडीच्या बदली स्ट्रेचिंग करतोय?
तुमच्या?
मग माझ्या बॉडीच्या स्ट्रेचिंग करताना आवाज नाही का होणार?
नाही नाही पण मला त्रास होतोय, आवाज तुम्ही काढताय कस?
ते मला नको शिकू, चल ते स्किपिंग चालू कर, चल रशीच्या उड्या चालू कर, मला कुलरी बॅन करायची आहे.
हा तुम्ही पुन्हा पुन्हा कुलरीच म्हणताय, कॅलरी आहे ते.
काय आहे?
ज्वेलरी,
हा
सॅलरी, कुलरी कुलरी.
कुलेरी कुलेरी. हा चल चालू कर लवकर, चल डिप्स मार, डिप्स.
अ अ अ अ अ
अ अ अ अ अरे तू नको आवाज काढू यार, दोन दोन आवाज होतात मग बँड कन्फ्युज होईल ना तिकडे कुलेरीसाठी. एकतर तो बँड कन्फ्युज, मग हा बँड कन्फ्युज, लोकांनी करायचं काय?
हे बघा हे बघा, अशाने वजन कमी होणार नाही तुमचं, तुम्ही ऐका प्लीज.
नाही नाही करावं तर लागणार ना भाई.
नाही नाही खरंच
मला आता ते हे करायचंय, डुंबुड ते उचलायचंय ते.
काय करायचंय हे मी तुम्हाला उचलायला सांगितलं नव्हतं.
नाही पण मला आता आवाज काढायला मजा येत आहे ना यार.
नाही भाई, पण अहो खरंच सांगतो तुम्हाला, याच्याने काय सगळं एकाच वेळी करायचं नसतं.
नाही ना
ऐका ना मी,
नाही उचलायचं म्हटल्यावर उचलायचं. चल लवकर लवकर लवकर. आ. या ए, थांब थांब, ए, क्रॅम्प आला, ठेव ठेव. ए, क्रॅम्प आला, ए, क्रॅम्प आला, ए, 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 क्रॅम्प आला, I I I. हा
अहो मला कशाला थांबवलं?
अरे क्रॅम्प आला यार. हा हा चल आता उचल, झाला, ओके झाला. चल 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 उचल, ते माप बीप नंतर घे रे, चल उचल चल. हे जॅकपॉट!
हुफ, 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 हुफ. जमला. हे जरा इकडे बघ, जरा हे झालंय बघ.
हा
उचल. हा हा
मी काय म्हणतो भाई, ऐका ना, मी दमलो आता, बास झालं. माझ्याकडे एक आयडिया आहे.
भाई, याच्यात कुलरी कमी तर करावे लागतील ना.
हो हो, त्या कुलरीच कमी करण्यासाठी माझ्याकडे एक आयडिया आहे. हा, फक्त आयडिया मी दिली हे कोणाला सांगू नका.
बोल ना, बोल ना.
कुत्रा आहे तुमच्याकडे?
कुत्र्याचा काय मदत?
त्याच्या पायाला हा फिटनेस बँड बांधा आणि त्याला सुसाट पळवा, घपाघप कॅलरी वाढतील.
काय काय आयडिया दिली यार तू. मी काय करतो, एक बँड गौऱ्याच्या हातात बांधतो, एक बँड कुत्र्याच्या हातात बांधतो. गौऱ्याच्या तर हातात ना हाडकू देतो, हाडकू म्हणजे कुत्रा गौऱ्याच्या मागे पळेल, गौऱ्या पण पळेल. ज्याची कुलेरी जास्त जळेल तो बँड मी बांधतो.
हा, वा वा वा.
तू चल ना तिकडे हाडूक म्हणून.
हा, ओ नको नको, मला मला माफ करा.
तू हवाच अरे मला. ऐक ना, तुझ्यावर तर जीव आलाय माझा.
वा, ऐको का सोडा, मला माफ करा.
अरे ऐक ना, ए
वा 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 वा, मस्त झाला परफॉर्मन्स. तुमचे हे कॅलर कुलरीज म्हणजे कुलरीज कमी झाले जास्त झाले काय माहिती नाही, पण पंचवीसची कुलरी मात्र भरपूर वाढलेली होती. मस्त झाला परफॉर्मन्स. बघूया हास्य रसिक काय म्हणतायत. सई,
मस्त होती कॉन्सेप्ट आणि तुम्ही दोघांनी फारच सुंदर ते जमवलं. एकच सांगते की आम्हाला ओरिजिनल कबीर सिंगपेक्षा चिपळूणचा कबीर सिंग जास्त आवडतो बरं का.
ये बात,
आणि गौऱ्या, दोन सीझनमध्ये पहिल्यांदा मी तुझं कपाळ बघितलं असं दिसतं. छान दिसतंय हे जे काय केलंयस आज. हे बँड आर्टला कॉम्प्लिमेंट स्पेशल, कारण हे जे मागे केलंय ते अतिशय कमाल आहे. दत्ता हॅट्स ऑफ दिसतोय, हॅट्स ऑफ दिसत आहेत दोघेही.
ऍक्च्युअल गौऱ्या असा दिस.
खूप मजा आली, मस्त परफॉर्मन्स, वजनदार परफॉर्मन्स.
Thank you,
ये बात, वजनदार परफॉर्मन्स. प्रसादा,
कुलरियस परफॉर्मन्स होता. <laughs> कॉन्सेप्ट मस्त होती, दोघांनी कॅरेक्टर्स खूप मस्त पकडले आणि ते- हे स्किट पुढे जाऊन असा ट्विस्ट घेईल असं वाटलं नव्हतं. त्यातला ट्विस्ट खूप अ, छान होता. अ, खूप एन्जॉय केलं स्किट. गौऱ्या, तू पण मजा आणलीस. अ, आत्ता सई म्हणली त्याप्रमाणे आज पहिल्यांदाच तुझं कपाळ दिसलं, आता पुढे तू काय दाखवणार कपाळ? त्या भाईच्या पंटरच्या रोलसाठी तू एखादा छोटा लाल टिळा लावला असतास तर अजून मजा आली असती थोडी.
अरे
तर लालच आहे.
लावलाय,
अमर. अरे काय?
मस्त मजा आली, खूप मजा आली, Enjoy.
thank you, thank you.
शेर
अजून सुचला नाही खरं, पण चला आता आत्ता तर रचू काहीतरी.
आता विचारलाच आहेस.
कधी कधी कळत नाही की हा गुरु का ही गुरु, कधी कधी खरंच कळत नाही की हा गुरु का ही गुरु. आत्तापुरतं एवढंच सांगेन, ठेवा काम सुरू.
<laughs> वा दादा वा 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 वा, इन्स्टंट, वा वा.
Instant.
Thank you प्रसाद दा, thank you Omkar, thank you.
Thank you, thank you sir.